मागणं दिवस जात होते. इकडे लक्ष्मीला शब्द आठवला आणि लक्ष्मीने त्या नारायणाला सांगितलं, नारायणा, तुम्ही मला शब्द दिला होता की मी तुम्हाला तुमच्या दर्शन घडवेल तुझ्या बापाचं, कुठेही तुमचा शब्द आठवतो का? नारायणाने सांगितलं, हो ना गा, आठवतोय. आणि आता या नारायणाने एक कला करायला सुरुवात केली. त्या इंद्रप्रस्थामध्ये एक ब्राह्मण राहायचा, सांदीपनी त्याचं नाव, आणि त्या ब्राह्मणाच्या पत्नीला दिवस गेलेले आहे. बाळ जन्माला आलं की ते मरण पावायचं. एक बाळ जन्माला आलं, दुसरं जन्माला आलं, तिसरं जन्माला, असं तीन मुलं मरून गेलेली आहेत. आणि एके दिवशी हा ब्राह्मण मोठ्याने आकांत करतोय, दुःख करतोय. आणि तितक्यात अर्जुनाचा रथ धडधड त्या ठिकाणाहून जातोय. अर्जुनाने बघितलं, रथ थांबवलेला आहे. ब्राह्मणाजवळ आला आणि ब्राह्मणाला विचारलं की हे मुनिवृंद, माझ्या या राज्यामध्ये तुम्ही दुःखी आहात, सांगा तुम्हाला कुणी काय केलं? त्यावेळेस त्या ब्राह्मणाने आपली करुण कथा अर्जुनाला सांगितली आणि अर्जुनाने सांगितलं की म्हटले काळजी करू नका, इथून पुढे तुमच्या बाळाची संरक्षणाची जबाबदारी माझी. जर मी तुमच्या बाळाचं संरक्षण करू शकलो नाही तर मी अग्निकाष्ठ घेईन, अशी शपथ अर्जुनाने घेऊन टाकली. आणि आता त्याच्या घरी हा अर्जुन जाऊन बसलेला आहे. बाणाचा पिंजरा तयार केला, मुंगी सुद्धा आत जाणार नाही एवढी सुरक्षा अर्जुनाने लावली. आणि स्वतः गांडीव धनुष्य घेऊन त्या ठिकाणाहून बसलेला आहे. नियतीच्या खेळानं ब्राह्मण पत्नीला दिवस गेलेले. दुसरा महिना संपला, तिसरा महिना संपला, चौथा महिना संपणार होता, पाचवा महिना लागणार होता आणि इतक्यात गर्भच नाहीसा झाला. ब्राह्मणी मोठ्याने ओरडलेली आहे. तसा ब्राह्मण धावत बाहेर आलेला आहे आणि ब्राह्मणाने सांगितलं की अरे जळो जळो तुझे गांडीव, जळो तुझे शस्त्र. हे अर्जुना, तुझं गांडीव धनुष्य जळू दे, शस्त्र जळू दे, अस्त्र जळू दे, अरे निदान मेलेल्या मुलाचं का होईना परंतु तोंड तरी पाहायला मिळायचं रे आम्हाला. परंतु तुझ्या या धनुर्विद्येचा आम्हाला काही फायदा झाला नाही, यावेळेस गर्भच नाहीसा झाला. अर्जुनाला प्रश्न पडला, असं कसं काय होऊ शकतं? आता अर्जुन सगळीकडे गेला, स्वर्गामध्ये गेला, यमाला विचारलं, सगळीकडे विचारलेलं आहे, कुठेच त्या बाळाचा पत्ता लागत नाही. आणि आता परत आला. ब्राह्मणाने सांगितलं, अर्जुन तू म्हणाला होता तैसे करी आता. तू म्हटला होतास जर मी तुमच्या बाळांचं संरक्षण करू शकलो नाही तरी मी अग्निकाष्ठ घेईन, घे मग आता. अर्जुनाने सरण बसलं आणि अग्निकाष्ठ घेणार इतक्यात श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी येतात.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ योगेश्वर वासुदेव. प्रभू परमात्मा त्या ठिकाणी येतात आणि कन्हैयाने त्या अर्जुनाला विचारलं, अर्जुना काय करतोयस? घडलेला सगळा वृत्तांत अर्जुनाने देवाला सांगितला. देव म्हणतात, अर्जुना तू सगळीकडे बघितलंस का? म्हटले हो देवा बघितलं. अर्जुन अर्जुनाला भगवंत म्हणतात, अर्जुना अरे आपण पुन्हा एकदा बघून येऊ, कदाचित बघणं राहिलं असेल. प्रश्न पडलेला आहे. अर्जुन निघालाय, भगवंतही निघालेले आहेत, स्वर्गामध्ये गेलेले आहेत, यमाला विचारलं, सगळीकडे विचारलेलं आहे. आणि आता अर्जुन म्हणतो की देवा मी सगळीकडे जाऊन विचारून आलो, कुठेही तपास लागलेला नाही. आणि आता भगवंत म्हणतात की चल आता आपण क्षीराब्दीला जाऊयात. आणि भगवंत अर्जुनाला घेऊन क्षीराब्दीला जातात. त्या ठिकाणी लख असा प्रकाश पडलेला आहे. भगवंतानी त्या ठिकाणी सुदर्शन लावलेलं आहे. भगवंत पुढे चालतायत, त्यांच्या मागे अर्जुन चालतोय. आणि क्षीराब्दीमध्ये आता हे पोहोचतात. जसं भगवंत येतायत ही वार्ता शेषशाही नारायणाला समजली ना, शेषशाही नारायण उठून उभा राहिला आणि प्रभू परमात्म्याच्या सामोरं झालेला आहे, नमस्कार केलेला आहे आणि भगवंताला भगवंतासाठी आसन टाकलेलं आहे, विराजमान केलेलं आहे. हिरे रत्न माणिकांनी भगवंताची पूजा केलेली आहे. आपल्या केसांनी भगवंताची श्री चरण झाडलेले आहेत आणि देवाला सांगतो की हे प्रभू, आगळी केली, फार मोठा अपराध केलेला आहे मी, परंतु हे सगळं ही वेडी आहे ना, ही लक्ष्मी, हिच्यामुळं मला करावं लागलं. भगवंत म्हणतात ठीक आहे, जे झालं ते झालं, पण आता ते मुलं द्या मला परत. आता ती सगळी मुलं शेषशाही नारायणाने अर्जुनाच्या ताब्यात दिली. आता ती मुलं घेऊन हे निघालेले. स्तब्ध झालेली लक्ष्मी भगवंताचं सौंदर्य निहाळत तशीच उभी आहे. आणि जसं भगवंत निघाले, भगवंतासोबत अर्जुनही निघाला, त्यांच्या पाठोपाठ लक्ष्मीही निघालेली आहे. आणि भगवंताच्या लक्षात आलं, भगवंत तिला म्हणतात, बाई तुम्ही राहा, तुम्ही येऊ नका आमच्यासोबत. आणि एक नित्यानंद ज्याला म्हणतात तो आनंद भगवंताने त्या लक्ष्मीला दिलेला आहे. आणि अर्जुन देवाला म्हणतो की हे प्रभू, सोळा हजार एकशे आठ पत्नी आहेत, राहिली असते म्हणे ही. देव म्हणतात हे चांगलं नाही, ज्याच्या घरी जायचं त्याची बायकोच पळून घेऊन जायची, चांगलं नाही, आपल्या तत्वात बसत नाही.
आता ते निघालेले आहे आणि स्वर्गाच्या पायऱ्या उतरत असताना भगवंत अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, ह्या पायरीवर पाय ठेवू नकोस, तेवढी पायरी चुकव. ती पायरी चुकवली, खाली आलेले ब्राह्मणाची मुलं ताब्यात दिली आणि अर्जुन भगवंताला म्हणतो की हे प्रभू, तुम्ही मला सांगितलं होतं की ही पायरी चुकव, तर ती पायरी चुकवण्याचं काय कारण? भगवंत म्हणतात की तुमचे वडील पंडूराजे यांनी नव्याण्णव यज्ञ केले, एक यज्ञ अपूर्ण राहिल्यामुळे त्यांना स्वर्गाची प्राप्ती न होता स्वर्गाच्या पायरीमध्ये जडत्वाचं दुःख भोगण्यासाठी घातलेलं आहे आणि म्हणून त्या पायरीवर मी तुम्हाला पाय ठेवू दिला नाही. अर्जुनाला प्रश्न पडतो. अर्जुन म्हणतो, देवा माझ्या वडिलांना त्यातनं मुक्त केलं पाहिजे, काय करावं लागेल? भगवंत म्हणतात आपल्याला राजसूय यज्ञ करावं लागेल. जर आपण राजसूय यज्ञ जर केला तर तुमच्या वडिलांची त्यातनं मुक्ती होईल आणि त्यांना स्वर्गाची प्राप्ती प्राप्त होईल. आता ती सगळी तयारी करण्यात आली. ऋषी मंडळी, राजे महाराजे सगळे त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आले. महर्षी व्यास, दुर्वास सगळे त्या ठिकाणी एकत्र झालेले आहेत आणि प्रत्येकाला वेगवेगळी सेवा देण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला. काय प्रश्न निर्माण झाला? की अग्रपूजेचा मान कुणाला द्यावा? महर्षी व्यासांकडे गेले आहे. महर्षी व्यासांनी सांगितलं की या ठिकाणी शुकयोगेंद्र आहेत, त्यांची पूजा करा. शुकयोगेंद्रांकडे गेले. शुकयोगेंद्र म्हणतात, मी ब्रह्मचारी आहे म्हणून तुम्ही माझ्याकडे आलात, परंतु इथे सगळ्या ब्रह्मचार्यांचा बाप भगवान गोपालकृष्ण उपस्थित असताना मी पूजा घेणं योग्य नाही. आणि असं म्हणतात, आता धर्मराजाने ती गंध अक्षता घेतलेली आहे आणि भगवंताच्या कपाळाला लावणार, इतक्यात आवाज आला, ए धर्मा, कुणाचं पूजन करतोयस? तो आवाज कुणाचा होता? तो आवाज होता शिशुपाळाचा. आणि त्या शिशुपाळाने सांगितलं, अरे तुला नाही समजलं, निदान त्या पितामह भीष्मांना तर विचारायचं. पितामह भीष्मांना नाही समजलं, द्रोणाचार्यांना विचारायचं, कृपाचार्यांना विचारायचं, अरे नेमकी कुणाची पूजा करताय तुम्ही? ज्याला त्याच्या मायबापाचा पत्ता नाही. कोणी म्हणतं नंद यशोदेचा आहे, कोणी म्हणतं देवा वसुदेव देवकीचा आहे. नेमका क्षत्रिय आहे की गवळी आहे काही समजायला तयार नाही. असं म्हणतात. बलराम दादाला मोठा राग आला. बलराम दादा म्हणतात, शिशुपाळा शांत हो. भगवंत म्हणतात, दादा थांब रे तू, होऊ दे याचं. इकडे हिशोब चालू होता.
कन्हैयाने सांगितलं, शिशुपाळा बोल, आज तुझं बोलण्याचा दिवस आहे. तू काय करशील रे काळ्या, बाया बापड्यांना भुलवण्यात तुझे दिवस गेले. याचा तडाखा चाललाय शिव्या देण्याचा. बस शिशुपाळा थांब, आता नाही थांबणार, मायावी कुठला. तसं भगवंताने ते सुदर्शन काढलेलं आहे आणि गर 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 करत ते सुदर्शन चक्र त्या शिशुपाळाच्या गळ्यात वेध घेऊ लागलं आणि शिशुपाळाचं मुंडक धडा वेगळं केलेलं आहे. शिशुपाळाचा मृत्यू झालेला आहे. आणि आता भगवंताच्या हाताला ते सुदर्शनाचं टोक लागलं, रक्तस्राव होऊ लागलेला आहे. आणि भगवंताने बाजूला असलेल्या आपल्या बहिणीकडे म्हणजे सुभद्रेकडे बघितलं. सुभद्रेने बघितलं, आता चिंधी आणू कुठून? त्यावेळेस त्या ठिकाणी असलेली द्रौपदी तिने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता भरजरी शालू फाडलेला आहे आणि भगवंताच्या हातावर लावलेला आहे. चिंधी बांधती द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंधी बांधती द्रौपदी हरीच्या बोटाला,
चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
आ
भर जरी पाडून सेला, भर जरी पाडून सेला, चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
भरजरी फाडून भरजरी फाडून. आणि आता त्या चिंधी बांधणाऱ्या त्या द्रौपदीकडे बघून भगवंत म्हणतात, बघून तिचा तो भाव अलौकिक,
बघुनी तिचा तो भाव अलौकिक,
मनी कृष्णाच्या वाटे कवतुक.
मनी कृष्णाच्या वाटे कौतुक.
कर पाठीवर पडता आगतुक, पर
कर पाठीवर पडता अवचित.
प्रसन्न माधव झाला.
हो प्रसन्न माधव झाला. चिंधी बांधते द्रौपदी हरच्या बोटाला.
चिंदेबा.
चिंधी बांधते द्रौपदी हरच्या बोटाला.
आणि आता देव तिला सांगतात, हे द्रौपदी, ज्यावेळेस तुझ्यावर प्रसंग येईल त्यावेळेस तुझ्या प्रत्येक दुःखामध्ये मी उभा राहील आणि म्हणून तू कुठल्याही प्रकारची काळजी करू नको. द्रौपदी देवाला म्हणते, प्रसंग कैसा येईल मजवर,
प्रसंग कैसा येईल मजवर.
प्रसंग कैसा येईल मजवर,
प्रसंग कैसा येईल मजवर.
पाठीशी असता तू परमेश्वर.
पाठीसी असता तू परमेश्वर.
बोले कृष्णा दाटुनी गहीवर,
बोले कृष्णा दाटूनी गहीवर.
पूरलोचनी आला.
पुरत लोचणी आला. चिंधी बांधते द्रौपदी हरच्या बोटाला.
देवा.
चिंधी बांधते द्रौपदी हरच्या बोटाला. भरधरी फाडून सेला, भरधरी पाडून सेला. चिंधी बांधते द्रौपदी हरच्या बोटाला. चिंधी बांधते द्रौपदी हरच्या बोटाला.